नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या चार फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
सिंधुदुर्गातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्यासाठी शंभर एस टी बसेस गेले असल्याची माहिती विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांनी दिली. एस टी बस गुरुवारी सायंकाळी गेल्यामुळे सिंधुदुर्गातील प्रत्येक तालुक्यातून वीस ते पंचवीस फेऱ्या रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते.
सिंधुदुर्गातून शंभर एस टी बस ह्या मुंबईसाठी निघ- गेलेल्या आहेत. पंतप्रधान अ, नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासाठी ह्या बस गेल्या आहेत असं एस टी विभागीय निरीक्षक पाटील यांनी सांगितले आहे. त्याच अनुषंगाने कणकवली, देवगड, वैभववाडी यातील प्रत्येक बस डेपोमधील काही बस या रद्द करण्यात आल्या आणि त्यामुळे क- संपूर्ण सिंधुदुर्गातील हे प्रवासी आहेत ते खोळंबलेले आहेत. आणि आज आपण काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांनी सांगितले की आम्ही दोन तास, तीन तास सकाळपासून आम्ही ताटकळत वाट बघतो आहोत. काही ज्या कणकवलीतील महत्त्वाच्या फेऱ्या चौतीस फेऱ्या ह्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे बऱ्याच ज्या अ, बसेस आहेत ते आपण इथे ज्यांनी त्यांनी बोर्ड देखील दाख- दाखवलेले आहेत. काही जे अ, लोकल गाड्या आहेत, सावडाव असेल, त्यांनी रद्द केलेल्या गाड्या सांगतात ते सावडाव, लातूर, सावंतवाडी, देवगड, रत्नागिरी, बेळगाव, देवगड, सोलापूर, आचरा, वायंगण, म्हणजे परत अ, ज्या अ, अ, प- प्रवासासाठी जे जातात म्हणजे अन्य ठिकाणी जातात त्या प- जे मोठे असतात, देवगड असेल, बेळगाव असेल, सावंतवाडी असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी जाणाऱ्या ज्या प्रवाशांचे आज हाल झालेले आहेत.
हॅलो, मी देवगडला म्हणजे कोळोशी इथे बाहेर पडलो. रत्नागिरी गाडी आली नाही म्हणून तिथून नांदगावात आलो. नांदगावातनं म्हणलं तराळ्यात गेलो, तराळ्यातनं पण गाडी नाही. रिटर्न कणकवलीला आलो. कणकवलीला येऊन आता मला जवळजवळ साडेतीन तास झाले आहे तिथे बसून. अडीचची गाडी येईल मला सांगितले, अडीचची गाडी होती म्हणून सांगता. आता विचारलं तर चार वाजता येईल, नक्की येईल काय बोलतो ते मी काय सांगू शकत नाही, पण येईल बोलतो चार वाजता.
आपण पाहिलं की प्रवासी देखील ताटकळत बसत आहेत. सिंधुदुर्गात देखील अशीच परिस्थिती आहे, कारण शंभर एस टी बस या अ, द- न- दौऱ्यासाठी गेलेल्या असल्यामुळे प्रवाशांचे एक अ, नाराजी व्यक्त करतात, कारण आम्हाला गाडी उपलब्ध नाही असं एकंदरीत सांगत आहेत. कारण आज अ, जो केंद्र अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईमध्ये बऱ्याच अ, कार्यांचं उद्घाटन होणार आहे. खूप तर एकतर अ, अ, चांगला क्षण आहे, पण त्यामुळे येथे सर्व जे एस टी बसेसवर ताण पडला आहे आणि त्यामुळे कुठेतरी या अ, प्रवाशांना आता मनस्ताप सहन करावा लागत आहे, एवढं मात्र येथे दिसत आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.